चानू, तू कपाटात काय करायलायस?
काय करायलायस?
कपाटात बसून काय करतोय ते?
काय करायचंस?
थंडी वाजले म्हणून गेला वय कपाटात.
बाबू इकडे बाबू.
थंडी वाजली म्हणून गेला. होय, झोपलाय बघा कसा.
हा,
जेवलास तू चानू?
जेवलास भात? नाही जेवा, नाही जेवा.
भात खाल्लास तू? भात.
बाबू इकडे.
बोलू काय?
लय थंडी वाजली या.
लय थंडी वाजायली.
येणारच नाहीस बाहेर तू आज का कपाटातच बसणार?
नाही असणार काय? टोपी आणली
तुला आता घर करूया, बनवूया,
बाबू गप की.
घर बनवूया चानू तुला
बनवू
बाबू
मस्त उबदार घर.
कंगी करायचंय,
आणि तुला शर्ट घालायचं.
कंगी घालायचंय.
चानी, तुला शर्ट राणी शने छोट छोट
चल स्वेटर आणि छोटा छोटा आणि
छोट छोट स्वेटरला नाही, छोट छोट स्वेटर. भितोय भितोय भितोय.
चड्डी पण आणि
लय थंडी वाजली या.
अगं थांब.
य
लय थंडी.
बाबू इकडे बाबू.
की य, तुला स्वेटर घालूया, उतर खाली.
नाही नाही ना
बाबू इकडे बाबू दुर्गा दाखवते बाबू.
झोप आली होय.
ना
काय शेपटी हलवतोय?
नाही
आधी जेव आणि मग झोप. शानी, आजीनं भात वाढून ठेवलाय, चल लवकर. चला अंगावर घालूया आणि झोप मग. चला, चावशील बाबा मला तू. सरळ घालू अंगावर. चला या. आता अंगावर घातले, आता झोपा मस्त शांतपणे झोपायचं. साडीवर झोपलास तो. कश कुठं लक्ष आहे तुझं चानू?
कुठंच नाही.
आजी मारल बघ, साडीवर झोपलायस तो. तुला म्हणून म्हणतोय स्वेटर घालूया. या खाली उतर, स्वेटर घालूया आमच्या चानीला. हा, तुला थंडी वाजत नाही? आम्हाला तर मस्त थंडी वाजतीया.
लय फोटो लावले
बघ मी कसं स्वेटर घातलंय, तसं तू पण घाल. बघ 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 कसं घातलंय मी.
मी नाही
थांब की जरा.
टोपी पण घालल्या तुला छोटीशी बनवलेली. मी कशी घातली आहे बघ टोपी. आता गेला अंगावरच विस्कटलं, घालूया थांब परत.
नाही.
आता उबदार घातले बघ. आता झोप मस्त शांतपणे, बाहेर येऊच नकोस, आतच बस. तुला कोंडूनच घालतो आता. तुझं घर वय हे चानी? घर तुझं हे? किती आत झोपलायस लपून छुपून. उंची पुरती का तिथं झोपायला?
हे घे तिथे.
शानी, ए शोने, काय शेपूट हलवतोस? किती हलवायची ती शेपूट दिवसभरात? नुसती शेपूटच हलवतोय. हा, झोप आली, झोप आली, झोप आली. जरा जेव आणि मग झोप शोने, जेवायला नाहीस तू अजून.
रिपोर्ट फाडून टाकणार आता.
चल की जेवायला चानू. ए सोने, ए पिल्ले, चल की जेला भात खा. उपाशी झोपायचं नसतंय. कसं ऐकायलाय बघा, शेपटी हलवत हलवत उठला. चल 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 जेऊया चल. उठतो नुसता, चादर घातली.